महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायातील संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर महाराज यांचे महान कार्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावे, त्यांच्या परंपरा आणि सांस्कृतिक मूल्यांची जाणीव नव्या पिढीत रुजवावी यासाठी अनेक शाळांमधून शालेय वारकरी दिंडीचे आयोजन करण्यात आले. शनिवारी सकाळी दिंडीला प्रारंभ करण्यात आला. अनेक विद्यार्थी पारंपरिक वारकरी वेशभूषेत मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी संतांच्या आकर्षक वेशभूषा करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले, तर चिमुकल्या बालगोपाळांनी विठ्ठल नामाचा जप करीत संपूर्ण परिसर भक्तिमय केला होता. महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेचा भाग असणारी आषाढी एकादशी सोहळा यंदाही barshi मध्ये जल्लोषात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. वारकरी वेशात टाळ मृदुंग, विना, पताका, डोक्यावर तुळस घेऊन पालखी सोहळ्यात विद्यार्थी उत्साहात सहभागी झाले होते. जणू काही बालगोपाळांची ही वारी पंढरपुराच्या मार्गावर मार्गस्थ होत आहे असेच दृश्य barshi मध्ये दिसून येत होते. या वारीसाठी विद्यार्थ्यांसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक यांचाही मोठा सहभाग होता. Ranragini news, barshi.